संदीपराव, काय ठरलं?
आजचा जो प्रसंग आहे खूप दुःखद आहे. त्या त्या भेटीसाठी आम्ही भोईरवाडीला आलो होतो.
तरी शरददादाशी तुमची जवळीक वाढलेली आहे.
तर दादा हे माझे पूर्वीपासूनचे मित्र आहेत आणि तालुक्याच्या विकासासाठी मी आज कुठल्याच पक्षाला बांधील नाही. तालुक्याच्या विकासासाठी जो योग्य उमेदवार मला दिसेल, मग तो कोण असेल भविष्यात माझ्या दृष्टीने तो आज मी सांगू शकत नाही. दादा माझे मित्र, तसे तालुक्यातले अनेक मित्र आहेत, पण तालुका हा आमदारकीसाठी विधानसभेसाठी एक पोरखेळ नाही. आणि योग्य उमेदवाराची तालुक्याने निवड करणे आज गरजेचं आहे, कारण आपण आपण आज बघतो राजकारणाचे खूप चिखल झालेला आहे आणि जनतेचा लोकांचा या राजकीय लोकांना विश्वास उडलेला आहे. लोकांना आता एक आश्वासक चेहरा सर्वसामान्य जनतेला पाहिजे आणि त्या दृष्टीने आता दादा काय जनतेत किती उतरतात असं आज मी काहीच सांगू शकत नाही.
कोण आश्वासक चेहरा कोण? सध्या हवा कोणाची?
हवा आज कुणाची असली तरी भविष्यामध्ये ज्यावेळेस निवडणूक लागेल प्रत्यक्ष संदीप गंभीरांचा पा पाठिंबा हा भविष्यात जो जुन्नर तालुक्याचं चांगलं नेतृत्व करीत त्याला राहील.
संदीप गंभीरांचा पाठिंबा कोणाला?
पण तो आज नाही राहू मी सांगू शकत ठामपणे, पण दादांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहे.